My Farm माझा गाव माझी शेती या चॅनलवर मी मित्रांनो आपलं स्वागत करीत आहे. हे पहा, इथं एक ओहोळ आहे. सध्या भरपूर पाऊस पडल्यानंतर हे पाणी नाल्यातनं वाहत आहे आणि हे पाणी वाहत असताना हे पहा, मासे पकडण्याचा एक प्रकार नवीन मी पाहिला. अशा पद्धतीनं एक त्यांनी मच्छरदाणी लावलेली आहे आणि या मच्छरदाणीमध्ये हे पहा त्यांनी मासे पकडलेले आहेत. त्याच्यात मासे आहेत.
पावसामुळे काय काय झालंय सांगा.
हे हे ह्या मच्छरदाणीमध्ये पहा त्यांनी कसं लावलं आहे. इथं हे पहा त्यांनी असं बांधलं आहे, पाणी एकत्रित केलं आहे आणि या ठिकाणी ही मच्छरदाणी लावलेली आहे. आजी, गाव कोणतं तुमचं?
हं. आमचं
हां, वर बघा,
आमचं गाव अं,
वर बघा, वर बघा, पुन्हा लावा. हां, कुठलं?
पाली.
पाली. लांब आला तुम्ही इकडं.
हम्म. कोळसे काढायला आलो कामाला.
कोळसे काढायच्या कामावर आहे तुम्ही.
हो हो.
हे मच्छ मासे पकडायची आयडिया भारी केली आहे तुम्ही.
हा केले.
<laughs> वर बघा, वर बघा, उभं राहा.
<laughs> हम्म.
हां, हे पहा, पालीवरनं इथं हे आमच्याकडं चिलारी आहे, त्याचं कोळसा तयार करायला ह्या मावशी आलेल्या आहेत.
हम्म. कामाला.
आजीबाई बघा वर.
हम्म.
आणि ह्याने हे मासे पकडण्याची पहा मच्छरदाणी लावली आहे आणि अशा पद्धतीनं हे मासे पकडतेत. हा पाऊस पडल्यानंतर पहा काय काय मजा लोक करत आहेत, आयडिया करत आहेत. फक्त याच्यासाठी डोकं पाहिजे, वेळ पाहिजे, स्वतःच्या इच्छेसाठी वेळ काढली पाहिजे, आनंद लुटता आला पाहिजे, आनंद घेता आला पाहिजे आणि त्याच्यातून एक उपजीविकेचं साधनही तयानी तयार केलेलं आहे.
फळ आहे
ही त्यांची नात आहे बघा, लाजा लागले, आपल्याला बोलत नाही. हे आले आहे पण आम्ही शूटिंग करतोय किंवा रील्स बनवतोय म्हटल्यावर तिनं तिकडं तोंड केलं आहे.
पाहिजे की का
शाळेला जात नाही तू? मग आता तू मासे पकडायला आली आणि पळा लागली आहे.
<laughs> हम्म.
लहान लहान मासे आहेत आणि हे बा बघू, हां हे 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 हां हे पहा, असे हे मासे सापडलेत.
हे कृष्णा, शोकेस मध्ये ठेवायचं तसलं. केवढे मासे पकडले त्याने.
पण ह्याची आमटी छान लागते, मी पाहिलं आहे, आहे का नाही?
हम्म.
होय,
हम्म. हम्म.
हां. <laughs> ठीक आहे मंडळी,
मग भरपूर झाले की आमटीला.
हो, भरपूर झालं.
मी चाललो होतो गावाला आणि जाताना हे बघितल्यानंतर, आजीची आयडिया बघितल्यानंतर हा रील्स करावा वाटला. आता हे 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 निघालेत बघा गळाने मासे धरायला. <laughs> मासे कसे पकडायचे ह्यानी ह्यानी आता या गळानं पकडणार आहेत आणि ह्या
पावसामुळे जागोजाग ओहळ झाले तर पावसामुळे.
मासे.
आजीबाईनं हे अशी आयडिया केली आहे. ठीक आहे, धन्यवाद मित्रांनो.